दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील सांगवी या ठिकाणी हिंदू राजा श्रीराम सेवा परिवाराच्या वतीनं अयोध्या येथील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर भव्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीमध्ये तरुण, महिला, पुरुष सहभागी झाले. तर गावच्या वतीनं एक व्यक्ती एक पंती अशा तेराशे तीस पंत्या लावल्या गेल्या. पंत्यांपासून काढलेलं प्रभू रामचंद्रांचं नाव हे प्रमुख आकर्षण ठरलं. तर गावातील सात जोडप्यांना महाआरतीचा मान दिला गेला. यामुळे सांगवीला अयोध्येचं स्वरूप प्राप्त झालं होतं. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
आपण आपण जे मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे ते सर्वच युवकांसाठी अगदी अनमोल राहील.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.